शिगेला पोहोचलेला आहे आणि गणरायाचं आगमन या राज्याला सुख, समृद्धी, आनंद, भरभराट घेऊन येईल अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि प्रार्थना आम्ही केली आहे. शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो, संकट दूर हो, चांगला पाऊस पडतोय, चांगली शेती होऊ द्या आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्याच्या मागं, शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार आणि एकंदरीत गणेशोत्सवाचा आनंद सगळे मोठ्या उत्साहात साजरा करतायत. अगदी देशाच्या बाहेर देखील आपले जे गणेश भक्त आहेत ते नोकरी व्यवसायानिमित्त गेले, तिथेही गणेशोत्सव साजरा करतात. हे एक आगळी वेगळी परंपरा, मोठी परंपरा, हे जपण्याचं, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम.
अतिसाराच्या
ठीक आहे, आता
भाई, आळंदीच्या बस स्टँडाचा जो प्रश्न आहे तो अजून बी आळंदीमधील जे बस स्टँडची 7 एकर जागा आहे ते अजूनही मोकळी पडलेली आहे, अजूनही डेव्हलप.
आढळराव पाटील यांच्या घरवापसीची चर्चा होते.
ते ठीक आहे, त्याची माहिती घेतो मी.
आढळराव पाटील यांच्या घरवापसीची.